सध्या सर्वत्र I P एलचा हंगाम सुरू असतानाच अंबरनाथमधील मलिंगा भक्ताची बारा वर्षांची तपश्चर्या अखेर फळाला आली. मागील बारा वर्षांपासूनचं त्याचं मलिंगाला भेटण्याचं स्वप्न अखेर पूर्ण झालं आणि अंबरनाथच्या मलिंगाची श्रीलंकेच्या मलिंगाशी भेट झाली. अंबरनाथमध्ये सलूनचा व्यवसाय करणारा सुधीर जाधव हा श्रीलंकन वेगवान गोलंदाज Lasith Malinga याचा मोठा चाहता आहे. विशेष म्हणजे गेल्या बारा वर्षांपासून सुधीरनं आपल्या केसांची स्टाईल मलिंगासारखी ठेवली आहे, त्यामुळे त्याला अंबरनाथचा मलिंगा या नावाने ओळखले जाते. योगायोग म्हणजे अठ्ठावीस ऑगस्ट या दिवशी Lasith Malinga याचा वाढदिवस असतो आणि त्याच दिवशी सुधीरच्या मुलाचाही वाढदिवस असतो. लसिथ मलिंगाला भेटण्याचं सुधीरचं मागील अनेक वर्षांपासूनचं स्वप्न होतं. त्यासाठी त्यानं अनेकदा प्रयत्नही केले, पण तो आपल्या हिरोपर्यंत पोहोचू शकला नाही. अखेर गुरुवारी मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवर सुरू असलेल्या मुंबई इंडियन्सच्या सराव सामन्यादरम्यान त्याची मलिंगाशी भेट झाली. यावेळी सुधीरनं त्यांच्या महाराष्ट्रीयन रिवाजाप्रमाणे शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार केला, तर मलिंगानं सुधीरला मुंबई इंडियन्सची टी शर्ट भेट दिली. गेल्या अनेक वर्षांपासूनची आपली भक्ती पूर्ण झाली अशी भावूक प्रतिक्रिया सुधीरनं दिली.
गला देंगे, पानी जला देंगे, दुनिया हिला देंगे हम, दुनिया हिला देंगे हम.